हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या हऱ्या भऱ्या व्लॉगमध्ये. तर बघू शकता, सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक चालू आहे आणि ब्लॉग टाकायला उशीर झाला आहे, तर सॉरी. <laughs> तर चला पुढं जाऊया. आणि मस्त मस्त इकडं वॉक चालू आहे, बघू शकता. झोपेतून उठल्या उठल्या गेलेली माहिती आहे का, आज खूप उशीर झालेला. बघू, ऐ ग, खूप थकलेली. आता पण खूप थकले की घरात खूप काम होते आज थोडीशी. मग अशी मस्त वॉक केली बघा, खूप खूप सारी, खूप सारी, खूप सारी, बघू शकता. आणि मग माझी पोरगी आता मोठी झाली तर म्हणते मला, "मम्मा, हे तू गळ्यातलं नको घालू, तर लय घाण दिसते." तर खरंच सांगा, छान नाही दिसत का? आताच मी घेतले तर नाही घालू देत. तर बघू शकता. आणि इकडं बघा, बापलेकीची मस्ती, बोलणे, गप्पा कशा चालल्यात. आणि आहो पण आज आलेले गार्डनमध्ये मुलीला घेऊन त्यांच्या. मी रोज चल बोलते तर नाही येत आणि स्वतःची मुलगी बोलले की लगेच आले बघा. आणि त्यांचे मायबापच, मायलेकीचे, बापलेकीचे, सॉरी, त्यांच्याच गप्पा चालू आहेत. आणि मग मी तिकडं एकटीच माझं मी असते आणि ते बापलेकांचं गप्पा मारू चालत होत्या. बघा किती घाम आलेला. आणि एवढा घाम येऊसपर्यंत रोज माझी वॉकिंग असते. मग थोडंसं मी पण हे केलं. मग ते आहो, तिचं, माझ्या मुलीचं थोडं वजनच वाढते म्हणून आहो म्हटलं आता मीच जातो, म्हणजे ती पप्पाचंच ऐकते, माझं नाही ऐकत. आणि मग मस्त अशी आंघोळ केली. वाव, किती सुंदर दिसते मी. आणि मग अशी मस्त आंघोळ केलं ना, फ्रेश फ्रेश वाटतं माहिती आहे का. आणि मी आज बघा, एक दिवसात मला एवढा स्वयंपाक करायला लागतो, तुम्हाला काय सांगू. चला दाखवते. अशी मस्त मस्त आंघोळ झाली की मग जरा बॉडी नाही का, वॉकिंग केलेलं घाम गेलं ना, फ्रेश वाटतं, एकदम फ्रेश. आणि <coughs> बघू शकता, इकडं रात्रीचा हलवा आहे, <coughs> सॉरी, आणि रात्रीची बिर्याणी आहे. एवढा स्वयंपाक आहे तरी आमच्या घरात कोण नाही खात, हलवा खातील. आणि इकडं बघा, मी विरजण लावते घरातच. आता थंडीचे दिवस, गरमीचे दिवस आहेत. आणि मग असंच घरामध्ये बघा कशी मस्त घट्ट घट्ट दही बनले. थोडंसं दूध उरलं होतं, मग तेवढ्यातच लावली मी. आणि मग फ्रीजमध्ये थंड ठेवायला, थंड व्हायला ठेवून दिली. बघू शकता, माझं फ्रीज खाली खाली आहे, भाज्या संपल्यात. आणि मग आहोंनी फरमाईश होती आहोंची पोहे खायची, मग लगेच लागली पोह्यांना. बघू शकता, असे मस्त कांदे चरा चरा कापली आणि असं मस्त पोहे बघा एवढे सारे भिजत घातले. माझ्याकडून जास्त झाले, वाचले होते लय सारे. काय सांगू तुम्हाला, ते गडबडीमध्ये थोडे जास्तच भिजत म्हणजे हे केले, मी भिजून ठेवले. आणि असे मस्त चरा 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 गप्पा मारत कांदे कापले आणि फायनली रे देवा पोहे झाले. <laughs> काय माहिती, आज ब्लॉग पण एडिट करायचं कंटाळा, इथनं काम असतं घरामध्ये. आणि मग असे मस्त मस्त पोह्या बनाया मैंने, देख सकते हैं आप, कांदा पोहे अशी मस्त कोथिंबीर वगैरे घालून.
आहो गेले खाऊन, मग माझा टायमिंग आला. आणि तर माझी कन्या आणि मी असं मस्त मस्त असं बघा हलवा वगैरे मस्त एन्जॉय केलं. शिरा हलवा कुणा कुणाला आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असं मस्त मस्त मी हलवा खाल्ला, खूप भारी लागत होता, थंड थंड आणि काजू बदामचा, ओ my God, खूपच छान फ्लेवर बसलेला. तर असं मस्त एन्जॉय केला. आणि इकडं बघू शकता, TV बघतच जेवण जातं आम्हाला, असं नाही जात. मग माझी पोरगी बघा, बापाची एवढी मोठी फॅन आहे तिच्या. असं छोट्या मुलींचे पप्पा नाही का TVमध्ये पण बघितले ना बघा तिकडं मायले बाय बाप लेकीचं असं ती गाणं बघते रोज आणि तिला वाटतं माझे पप्पा पण असेच करावं <laughs> आणि तिचे पप्पा तसंच करतात. आणि मग फायनली तिला तयार केलं आणि तिचा टिफिन बनवला पटशिऱ्या. ती म्हटली, "मम्मा, मला आज खिचडी भात पाहिजे." तर म्हटलं आता एवढं कधी कांदे बिंदे कापत बसू. मस्त तिला जिऱ्याचा मोहरीचा तडका देऊन असं साधाच राईस दिला आणि दुपारचा पण जेवणाची लगेच तयारी केली. बघू शकता, इकडं मटकीचं कालवण केलं होतं मी आणि इकडं आटा गुंदा था. आणि मग ते म्हटलं आलं की गरम गरम करता येतात चपाती. मग पोरींसाठी बघा असं मस्त राईस केला टिफिनला आणि खूप गरम होता म्हणून प्लेटातच थंड करूनच द्यायचा पोरांना, असं लगेच टिफिनमध्ये नाही भरायचा. मग मी असं थोडंसं प्लेटात थंड केला राईस आणि बघू शकता असा मस्त वाफ निघली की लगेच असं थोडासा बघा हलवा आणि असा मस्त खिचडी भात दिला तिला टिफिनला. देख सकते हैं आप, ऐसा टिफिन बनाया, फिर उसको दिया. आणि मग दिलं की तिची अजून फरमाईश असते, "मम्मी, अजून दोन चॉकलेटला पैसे दे," असं आणि तसं. खूप माझी लाडूबाई आहे, माहिती आहे का तुम्हाला? आणि मग तिकडे टिफिन भरून ठेवला आणि मी एवढी थकलेली, एवढी थकलेली, वॉकिंग पण खूप होते आणि एकदम घरामध्ये एवढी काम आहे. तर चला, आजसाठी एवढं, भेटू.